अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. वडनेर शिवारातील गव्हाणे वस्ती येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे उर्फ बोजी ह्या सोमवारी पहाटे 4 वाजताच्या दरम्यान मक्याच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेलेला असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात गव्हाणे हे जागेवर ठार झालेत. सकाळी घरातील सदस्य शेतातून शोभचंद गव्हाणे घरी का परतले नाही ते पाहण्यासाठी गेले असता ही धक्कादायक घटना उघडकीस आली. घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्यासह वन विभाग अधिकारी कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडनेर परिसरात शेतकऱ्यात घबराट पसरली आहे. पोलीस व वन विभागानं पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीनं राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत शोभचंद गव्हाणे यांच्या मागे पत्नी, मुलगा, 2 मुली असा मोठा परिवार आहे. ते वडनेर सोसायटीचे चेअरमन किरण चव्हाण यांचे चुलते होते. या दुर्दैवी घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. बिबट्याने मानवी हल्ला केल्यानं तो पुन्हा गावाजवळ येण्याची भीती ग्रामस्थांना वाटत असल्यानं वन विभागानं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांच्यातून होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.